और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात महापालिकेच्या मालकीच्या असलेल्या क्रीडांगणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या क्रीडांगणांवर आयोजित केल्या जाणाऱ्या राजकीय सभा, जत्रा, उत्सव, मेळा या कार्यक्रमांमुळे क्रीडांगणांची दुरावस्था होत असून कार्यक्रम संपून अनेक दिवस झाले तरी या मैदानांवर या कार्यक्रमांचं सामान पडून असल्यानं खेळाडूंची गैरसोय होतीये. त्यामुळे आम्ही खेळायचं कुठं असा सवाल खेळाडू करतायत. डोंबिवली पूर्वेतील ह भ प सावळाराम म्हात्रे महाराज क्रीडांगणावर नेहमी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. अशाच प्रकारे एका कार्यक्रमाचं आयोजन काही दिवसांपूर्वी करण्यात आलं होतं. कार्यक्रम संपून पाच दिवस उलटले तरी देखील या क्रीडांगणावर या कार्यक्रमाचं सामान पडू नये. त्यामुळे या मैदानात खेळणाऱ्या खेळाडूंची गैरसोय होतीये. हे मैदान नेहमी लग्न समारंभ, राजकीय सभा, जत्रा, उत्सव, गरबा अशा विविध कार्यक्रमांसाठी देण्यात येते. त्यामुळे खेळाडू खेळ खेळण्यापासून वंचित राहतात. त्यामुळे केडीएमसी क्षेत्रात असलेल्या क्रीडांगणावर अशा प्रकारच्या कार्यक्रमांना परवानगी न देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे.
मूळतः ही जमीन इथल्या स्थानिक भूमिपुत्रांची होती. एकोणीसशे बासष्टला एम I D सीने ही जमीन एक्वायर केली आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एक पन्नास पैसे भाडे तत्वावरती ही जमीन दिली मुलांना खेळण्यासाठी. परंतु तो खेळण्यासाठी क्रीडांगणासाठी दिलेली जी जमीन होती त्या जमिनीचा असा उपयोग होतोय की तिथे इव्हेंट होतात, उत्सव होतात, लग्न होतात, साखरपुडे होतात, अं, नाही नाही तर मग ते क- गरब्याचे नृत्य देखील होतात. आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर ज्या कामासाठी ते मैदान दिलेलं आहे ते मैदान ते पोरांना खेळायला भेटतच नाही. यांचे कार्यक्रमच सुरू असतात आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर सामान देखील तसंच पडून राहतं. मग मुलांनी खेळायचं कुठे? का द- गरबा खेळायचा आणि उत्सवच करायचे का? यासाठी हे मैदान दिलेलं आहे का? माझी मागणी एकच आहे, हे उत्सव, हे दांडिया, आ, लग्न, मुंज जे काही कार्यक्रम करतात ते कार्यक्रम बंद करावे या मैदानामधले आणि मुलांना खेळायसाठी ते मैदान तीनशे पासष्ट दिवस ओपन करून ठेवावं.
सर, आज पाच दिवस झाले तरी हे कार्यक्रमचे जे सामान आहे ते घेऊन नाही गेले. डोंबिवली, अख्ख्या डोंबिवलीत एकच मैदान मोठा राहिला आहे, तोही भाड्याने देतात, त्याला आम्हाला त्रास नाहीये. तरी ते पाच पाच दिवस नाही काढल्यावर पोलीस भरती ती मुलं कुठं जाणार? रोडवर प्रॅक्टिस करणार? काय ऍक्सिडेंट झाला, गव्हर्नमेंट जिम्मेदारी घेली का आपली? आणि पाच दिवस झाले, एक दोन दिवस ठीक आहे, पाच पाच दिवस ते सा-, सामान नाही काढत तरी आपण काय करणार? आता पोलीस भरती आली जवळ आहे, पोरं कुठं जाणार? क्रिकेट खेळणारे पोरं, छोटे छोटे लहान लहान मुलं आहे, त्यांना काय वायरी लागल्या, काय लागला, बांबू लागला तर काय करणार? खिळे वगैरे असेच सोडून जातात. काय ग्राउंडचा मेंटेनन्स नाही. हे दो-, कार्यक्रमावर कार्यक्रम राबवतात इकडं.
तर काय कार्यक्रम होता, हा कधी संपला आणि आज किती दिवस झाले?
हा मागच्या शुक्रवारी संपला साहेब. उद्या आपला कार्यक्रम, उद्या शुक्रवारी, शुक्रवारी शुक्रवार आठ दिवस झाले. उद्या आज गुरुवार आहे, आठ दिवस झाले आजपासून, तरी कार्यक्रमचा सामान अजून घेऊन नाही गेले.
आता काय तुमची मागणी काय?
हे लवकर काही कार्यक्रम घ्या, पण एक दिवसात सामान घेऊन जा, दोन दिवसात घेऊन जा, पाच पाच, आज आठ दिवस झाले. शुक्रवारी संपला कार्यक्रम, आठ दिवस, आज गुरुवार आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.